चाकण नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीत मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. अनेक मतदारांची नावे यादीतून वगळली गेल्याचे तर काहींची नावे चुकीच्या प्रभागात नोंदवल्याचे समोर आले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. पालिकेने जाहीर केलेल्या अद्ययावत प्रारूप यादीत अनेक त्रुटी असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. काही ठिकाणी एकाच कुटुंबातील काहींची नावे यादीत आहेत तर काहींची गायब झाल्याच्या तक्रारी अनेकांनी व्यक्त केल्या आहेत. याबाबत महाविकास आघाडीचे पदाधिकारी काय म्हणाले, सविस्तर पाहूयात.
चाकण नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. प्रारूप स्वरूपाच्या मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्या मतदार यादीमध्ये इतका मोठा घोटाळा आणि इतका मोठा भ्रष्टाचार निदर्शनास येतोय. आम्ही अखंड गावाच्या याद्या चालल्या आहेत. या सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगतो, मेदनकरवाडी, नाणेकरवाडी, आराचीपाडा ह्या गावचा स्वतंत्र ग्रामपंचायत अस्तित्वात असताना त्यांचे मतदार आमच्या चाकण नगर परिषदेच्या हद्दीमध्ये निदर्शनास येतात. आता आराचीपाडा प्रभाग क्रमांक 5 मध्ये दिसते, मग नाणेकरवाडीचं मतदान हे प्रभाग क्रमांक 12 मध्ये निदर्शनास येतं. सगळ्या काही गोष्टी ह्या नियोजित करून कुठल्या तरी एका पक्षाला कसं सोयीचं होईल, कशा पद्धतीने हे एक पक्षाला साधक बाधक होईल, अशा पद्धतीचं काम चाकणचे मुख्य अधिकारी आपल्या हाताशी असणारे बिलिओला घेऊन हे करतायत, असा माझा थेट आरोप आहे. माझी विनंती राहणार आहे राज्य निवडणूक आयोगाला की तुम्ही चाकणला चाललेला हा सावळा गोंधळ थांबवा, योग्य ती त्याची चौकशी लावा, त्यांचं नक्की याच्या मागचा खरा करता करिता कोण आहे तो शोधून काढा. नाही तरी इथे निवडणूक लढण्यामध्ये काय अर्थ राहिलेला नाही, कसल्याच पद्धतीचं राहिलेलं नाही. आजची परिस्थिती अशी आहे, प्रभाग क्रमांक 7 मध्ये बाहेरचे मतदार 700 ते 750 दिसतात, प्रॉपर ती लोक तिथे राहिलच नाही. अख्खं फार सगळे बिलिओ पालथे पडले ना तरी त्यांना ते गावणार नाही. माझ्या कुटुंबाची वैयक्तिक सांगतो, माझं कुटुंब आता 7 नंबर मध्ये आहे मतदानाला. अरे मी कधी जिंदगीत त्या 7 नंबर मध्ये माझी पुढे मिळकत नाही, माझं नाव तिथं कसं गेलं, माझं गेलं असेल, माझ्या आईचं गेलं, आमच्या भावाचं गेलं. ज्या मंडळीला मला थेट नगराध्यक्षपदाला उभी करायची तिचं नाव प्रभाग क्रमांक 2 मध्ये गेले. जी महिला ग्रामपंचायत वार्डमध्ये ग्रामपंचायत निवडणूक लढली, त्या इलेक्शनमध्ये निवडणूक लढली, तरी तिचं नाव जर इकडे तिकडे फेरफार होत असेल तर तिला नावच तिथं घावलं नाही पाहिजे, तिला मतदानाचा अधिकार मिळाला नाही पाहिजे. हे तर थोडा हे राजकीय झालं, परंतु सर्वसामान्य मतदारांना मतदानाच्या दिवशी एवढा मोठा गोंधळ होईल ह्या याद्यांमुळं की तो मतदार मतदान केंद्रावर येणार आहे की माझं मत इथं आहे, कारण त्यांनी विधानसभेला दिले, लोकसभेला दिले, परंतु वास्तव्यामध्ये त्या दिवशी त्याला त्या मतदार यादीमध्ये नाव घावणार नाही आणि तो मतापासून वंचित राहणार. आणि मग याचा फायदा कुठल्या तरी एकाच पक्षाला जे सत्तेमध्ये आता आहेत त्यांना होणार आणि मग ते विजय प्राप्त करणार. हे सत्तेमध्ये खऱ्याच्या जीवावर सत्तेमध्ये कालही नव्हते, आजही नाही आणि उद्याही नाही. आणि याला पाठीशी घालणारा हा खरा चाकणचा मुख्य अधिकारी आहे. माझं पालकमंत्र्यांना आव्हान आहे तुमच्या माध्यमातून, कमीत कमी 1000 ते 1500 हरकत येणार आहे. आज माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता पक्षाच्या माध्यमातून जर गेला, बाप्पू सारखा असेल, अशोक असेल, कुमार शेठ असेल, भावास, आम्ही हे गोळा करतोय. लोक विचारतायत आधार कार्ड कशाला पाहिजे, शंका येणार साहजिक आहे. आधार कार्डची तुम्ही छायांकित प्रत मागताय, तुम्हाला कशाला पाहिजे? त्याला दाखवायला लागतंय, अरे दादा तू राहतोय इथं, तुझं मत गेलंय तिथं, तेव्हा तो चौथळ उठतोय. त्याला परत त्याला तो फॉर्म द्यायचा, त्याच्याकडून तो लिहून घ्यायचा, त्याची सही घ्यायची. आणि उद्या कालावधी किती राहिला? उद्याचा दिवस. अहो अशा हजारो मते, 10 ते 15 हजार मताचा हेरफार या चाकण नगर परिषदेमध्ये झालेला आहे. चांगला उमेदवार इथं निवडून येणार नाही. तुम्हाला सांगतो, विधानसभेला ज्या बूथवर ज्यांनी मतदान केलंय त्याचं मतदान नगर परिषदेला त्या बूथवर मुळात नाही. आणि जर असेल तर शिवला माझा आत्ता चॅलेंज आहे तुमच्या माध्यमातून, त्यांनी दाखवून द्यावा. हजारो मतदार या चाकण नगर परिषदेच्या इलेक्शनला मतदानापासून वंचित राहणारे या सगळ्या निवडणूक आयोगाच्या चुकीमुळे, या गोंधळ, सावळ्या गोंधळामुळे. माझी विनंती राहणार आहे पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला राहील, जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला राहतील, मुख्यमंत्र्याला राहील आणि मुख्य अधिकाऱ्याला देखील राहील. तुम्ही निपक्षपातीपणे काम करा. ही लोकशाही आहे, ही लोकशाही टिकली पाहिजे. संविधानाने काम करा. त्या संविधानाच्या माध्यमातून या सगळ्या निवडणुका झाल्या पाहिजेत. परंतु एक अधिकारशाहीप्रमाणे जर कुणी निवडणुका घेण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याला तीव्र विरोध महाविकास आघाडीच्या माध्यमातून केला जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा चाकण शहराध्यक्ष अशोक जाधव. चाकण नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्या मतदार याद्यामध्ये प्रत्येक वार्डात आणि गावामध्ये मतदार यादीमध्ये पूर्ण घोळ दिसून येतोय. शेजारी असणाऱ्या ग्रामपंचायतमधले मतदार ज्याच्या त्याच्या सोयीने त्या नगरसेवकांनी आपल्या वार्डात आणून लावलेले आहेत. याचा करता कविता कोण हा शोधला पाहिजे. वास्तविक पाहता चाकणचे शिव आणि बीडीओ यांनी ज्या मतदार याद्या केलेल्या आहेत त्यांनी कोणाच्या सांगण्यावर या मतदार याद्या केल्या आहेत हा आमचा आरोप आहे. आणि मला वाटतं याच्यात सदस्यांना असेल तर शिवना माझी विनंती आहे.
मी पांडुरंग गोरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा शहर संघटक आहे. मी 25 वर्ष चाकण ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली, त्यात 15 वर्ष ग्रामपंचायत सदस्य होतो. माझा जन्म झाल्यापासून मी एकाच ठिकाणी राहतो, कुठं घर बदललं नाही. पूर्वीपासून माझं नाव जे लिस्टमध्ये होतं ते आता ह्या इलेक्शनला चेंज झालं. यामुळं मी आज या पत्रकारांच्या समोर आलेलो आहे. याचं कारण एवढंच आहे, आता काही कार्यकर्त्यांनी मुलाखत दिली की चाकण शहरातील मतदार यादी आता नगर परिषदेची निवडणूक आहे 25 ते 30ची याद्या प्रसिद्ध झाल्या, पण सत्ताधारी या पक्षाच्या दबावामुळं चाकणचे शिव असतील, बिओलो असतील, ते काम करतात. यो शिवनी आणि बिएलओनी असं वागू नये. आज भारताची लोकशाही हुकुमशाही सारखं वागू नये. मतदाराला मतदान करण्याचा स्वातंत्र्य हक्क आहे. स्वतःचं मतदान स्वतः करता यावं, त्याचं जो तो राहतो तिथं त्याचं नाव पाहिजे, लोकांच्या तक्रारी नाही पाहिजे. यासाठी माझं एकच म्हणणे असेल, या ज्या मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या याची सखोल चौकशी व्हावी की शिव आणि BLO या दोघांनी मिळून जे चाकणकरांवर आता जो अन्याय करायचं काम चालवलेलं आहे आणि मतदार यादीचा जो घोळ घातलेला आहे याचं तुम्ही शासनातर्फे चौकशी करून ज्यांनी जाणून बुजून केलं असेल त्यावर तुम्ही कारवाई करावी अशी माझी विनंती आहे. कारण भारतातलं स्वातंत्र्य कोणी हिरावून घेऊ शकत नाही. विरोधी पक्षाचा जर आवाज वाढला तर इतरांना कामं करणं मुश्किल होईल. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रभाग नंबर 5 मधून बोलतो. मी प्रभाग नंबर पहिला माझा 13 होता, माझ्या समोरचा 14 होता, 14 13 एकत्र झाला. आता पहिल्या मतदानामध्ये आणि आताच्या मतदानामध्ये खूप भरपूर झाला, फेरफार झालाय. आरुवस्तीवरचे मतदान, दारुमाचे मतदान सगळं माझ्या इकडे इकडे टाकले गेले आणि 300 ते 350 मतदानाचा फेरफार करून ही मतदान मला त्यांनी शोधून दाखवा की हे कुठे आहेत म्हणून. मी माझ्या ज्यावेळेस मतदार पहिले होते त्यातले मतदारच राहिले, मुळात म्हणजे माझंच नाव नाही राहिले त्या प्रभाग 5 नंबरमध्ये. मग ही फेरफार कोणाकरता केलाय? ही कोण आहे असं म्हणजे ते बिलो कोण आहे, ते बिलोला इथं बोलवा आणि त्यांनी सरळ सांगावा की ह्या मतदार इथं राहिलाय. त्यांनी कुठली मतदान दुसऱ्याच्या सांगण्यावरून, दुसऱ्याच्या ऐकण्यावरून आणि त्यांनी संगनमत करून ते मतदान.
चाकण पालिकेचे मुख्याधिकारी यांनी सांगितले की प्रारूप मतदार यादी तयार करण्यासाठी तहसील कार्यालयाकडून BLO नेमले जातात. यामध्ये पालिकेचा कोणताही हस्तक्षेप केला जात नाही. आमच्याकडे प्राप्त झालेल्या मतदार यादीनुसार प्रसिद्ध करण्यात येते. ज्या मतदारांची नावे इतर प्रभागात गेली आहेत त्यांच्या प्राप्त तक्रारींची पडताळणी सुरू असून आवश्यक ते बदल करण्यात येत आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करावा.